ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग 8वा. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. या अभंगाचा भावार्थ आहे, संतांच्या संगतीत मनोमार्गाला उलट गती देणे हा श्रीपतीला प्राप्त करून घेण्याचा पंथराज आहे. जो राम जप शिवाचा आत्मा आहे, प्राण आहे, आवडत आहे, तो नामजप हा जीवाचा भाव म्हणजे स्वभाव म्हणजे स्वधर्म आहे. असे हे नाम एक तत्व आहे. या नामाची साधना उपासना जे करतात त्यांना द्वैताचे बंधन बाधत नाही. अशा नामधारकांना वैष्णवांना जे नामामृत सहज प्राप्त होते ते नामामृत योग्यांना महान कष्ट करून मिळणाऱ्या जीवनकलेपेक्षा श्रेष्ठ असते. ज्या नाम उच्चाराने नामामृत प्राप्त होते तो नाम उच्चार प्रल्हादाच्या अंतःकरणात नारदांच्या कृपेने बिंबला व उद्धवाला तो कृष्णकृपेने प्राप्त झाला. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्या नामाने परमसिद्धी प्राप्त होते ते नाम जरी सुलभ असले तरी त्याचे महात्म्य जाणणारा विरळा असल्यामुळे ते सर्वत्र दुर्लभ झाले आहे. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. आपले मन हे सहजच इंद्रियांना सन्मुख आहे व इंद्रिये स्वभावता बहिर्मुख आहेत. इंद्रियाच्याद्वारे मन विषयाकडे सुखाच्या आशेने ओढ घेते. हा मनाचा मार्ग आहे व ज्याप्रमाणे पाणी हे सखल दिशेकडेच वाहते त्याप्रमाणे मन हे विषयाच्या दिशेने धावते. ही मनाची गती म्हणजे अधोगती होय. या मनाच्या मार्गाला व त्याच्या गतीला उलटविणे हाच परमेश्वर प्राप्तीचा मार्ग होय. परंतु जोपर्यंत संत संगती लाभत नाही तोपर्यंत मनाची चंचलता नष्ट होऊन ते विठ्ठलचरणी स्थिर होणे शक्य नाही. म्हणूनच ईश्वर प्राप्तीचा पंथराज म्हणजे संत संगतीत मनोमार्गाला उलट गती देणे. संत संगतीचा महिमाच असा आहे की मन आपोआप विषयाला विन्मुख होऊन देवाला सन्मुख होते. याचे मुख्य कारण म्हणजे संत संगतीत साधकाला मिळणारे भगवान नाम हेच होय. नामाने मन उपराटे होते, त्याची चंचलता नष्ट होते व ते ईश्वरचरणी स्थिर होते. म्हणूनच एकनाथ महाराज म्हणतात, नाम पाठे ज्ञान, नाम पाठे ध्यान, नाम पाठे मन स्थिर होय. जगात हे सार नाम पाठ भक्ती, आणि विश्रांती नाही नाही.
वास्तविक ज्या नामाने हा लाभ होतो व जे रामनाम शिवाचा आत्मा म्हणजे अत्यंत आवडते आहे, ते नाम अखंड वाचने घेणे, स्मरणास स्फुरणे हा वास्तविक जीवाचा भाव, स्वभाव म्हणजे स्वधर्म होय. रामकृष्ण वाचा भाव हा जीवांचा, आत्मा जो शिवाचा रामजप. या स्वधर्माला जीव मुकला म्हणूनच तो अखंड सुखाला अंचवला. गीतेत भगवान म्हणतात, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावहा. वास्तविक भगवंताच्या कुशीतून जीव आकाराला आला म्हणून तो जीवाचा मायबाप आहे. या मायबापाचे अखंड स्मरण असणे हा जीवाचा स्वधर्म आहे. परंतु जीवाने हा स्वधर्म सोडला आणि विषयाचा ध्यास घेऊन परधर्म स्वीकारला. त्याची परिणिती जीवाच्या अधोगतीत झाली व तो आंतरबाह्य दुःखरूप झाला. त्याला परधर्मापासून परावर्त करून स्वधर्माची दीक्षा देणे हेच संतांचे काम. हे काम संत साधकाला नाम देऊन करतात. नामाच्या उच्चाराने जीवांच्या ठिकाणी मायबापाची विठ्ठल रुक्माईची स्मृती जागृत होते. देवाचे स्मरण अंतःकरणात अखंड स्फुरू लागते व जीव स्वधर्मारूढ होतो. असे हे नाम एकतत्व आहे, ते साक्षात परब्रह्म आहे. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामासंबंधीची अशी निष्ठा ठेवून जो नामस्मरणाची साधना करतो त्याला द्वैताचे बंधन लागत नाही किंवा बाधत नाही. द्वैत जीवाला बाधते. वास्तविक द्वैत हे अद्वैताचे क्रीडांगण असून अद्वैत हे द्वैताचे विश्रामधाम आहे. अद्वैताच्या पायावरच द्वैताचे मंगल मंदिर उभारलेले आहे. द्वैत हे अद्वैताचा आकार आहे. ज्ञानेश्वर महाराज अमृतानुभवात म्हणतात, द्वैत दशेचे अंगण अद्वैत ओळगे आपण, भेदू तव तव तून अभेदाशी. पण हा बोध नामस्मरणाच्या एकनिष्ठ साधने वाचून साधकाच्या ठिकाणी उमटत नाही. नामाच्या उपासनेने चित्ताचे चैतन्य होऊन विश्व म्हणजे प्रभूचा चिदविलास असा बोध साधकाला होतो. या बोधाने जीवाला द्वैताचे बंधन तर नाहीच राहत, पण उलट द्वैताच्या द्वारे तो अद्वैताचा भोग घेत राहतो. हा भोग घेण्याची प्रत्यक्ष प्रक्रिया म्हणजे नामामृताचे सेवन. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवनकळा. नामाच्याद्वारे ज्याची वृत्ती विष्णुरूप झाली अशा वैष्णवालाच या नामामृताचे सेवन करण्याचे भाग्य प्राप्त होते. मोठ्या कष्टाने योग्याला जीवनकला सहस्त्रदल कमळातील अमृत मिळते, पण नामधारकाला मात्र नामामृत सहज प्राप्त होते. हे नामामृत योग्याच्या जीवनकलेपेक्षा श्रेष्ठ असते. योग्याला मिळणारे अमृत त्याचा देह अनेक वर्ष टिकून धरू शकते. फारच झाले तर तो देहाने अमर होईल, पण नामृताने नाम अमृताने नामधारकाला देहाच्या अंगाने प्रेमरस सेवन करता येतो, तर जीवाच्या अंगाने त्याला अमरत्वाचा बोध होतो. असे हे नाम संत किंवा भगवंत कृपेविना प्राप्त होत नाही. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. प्रल्हादाला हे भगवन नाम नारद मुनीच्या कृपेने तर उद्धवाला तेच श्रीकृष्ण कृपेने लाभले. ज्ञानदेव महाराज म्हणतात, या भगवन नामाचे महात्म्य जाणणारे या जगात फार थोडे लोक आहेत. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ, विरळा जाणे. संत वाचून इतरांना नामाचा महिमा कळत नाही. म्हणूनच हे नाम साधनेच्या दृष्टीने जरी सुलभ असले व फळ देण्याच्या दृष्टीने अद्भुत असले तरी सर्वत्र दुर्मिळ झालेले आहे. अशा या नामाने सर्वांनी आपले कल्याण करून घ्यावे म्हणून ज्ञानेश्वर महाराज उपदेश करतात. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.